उबाठाचे आताचे जिल्हा प्रमुख म्हणजे संपलेल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख, थोडक्यात सांगायचं त्यांना जिल्हा प्रमुख पद भेटले ते कोण काडीकुत्र पक्षात न राहिल्यामुळे एक ठराविक बॉटम ती लोक राहिले आणि त्यातून पुढे यायला कोण तयार नाही, तेव्हा या बाळा खेडेकर याला हे पद भेटलेलं आहे. त्यामुळे त्यांनी या पदाचा माज आणू नये. आणि मी देखील उबाठाचा शहर प्रमुख म्हणून काम केलं तर हे बाळा खेडेकर होते कुठे? तेव्हा बाळा खेडेकर इथे कुठे दिसले नाहीत मदतीला, पक्षवाढीसाठी का दिसले नाहीत किंवा कोणत्याच कामासाठी नाही. आता पण मी लहानपणापासून बघत आलोय की आमच्या खेड शहरातल्या जनतेने बघितलंय, शिवसैनिकांनी बघितलंय, हे बाळा खेडेकर नेहमी कधी वर येतात, या बेडकं कशी पावसामध्ये वर येतात त्याप्रमाणे एक बाळा खेडेकर हे फक्त इलेक्शन आले की वर येतात आणि ते पण पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी. कधीच त्यांनी पक्षाच्या सोबत काम केलं नाही, प्रत्येक वेळी पक्षाच्या विरोधात काम केलं. आणि ज्यावेळी नगरपालिका परिषदेच्या तिकिटांची वेळ आली त्या तिकीट मागण्यासाठी आमच्या आदरणीय रामदास भाईंचे पाय पकडून ह्यांनी हे तिकीट आणलेले आहेत आणि आदरणीय रामदास भाईंमुळे हे बाळा खेडेकर हे नगरसेवक देखील झाले आहेत, हे त्यांनी कधीही विसरू नये. आणि टीका करताना हे मोठे मोठे गोष्टी मारतायत, बाता मारतायत, आदरणीय भाईंवर एकेरी भाषेत बोलतायत. अहो तुम्ही स्वतः जर भाईंनी डोक्यावर हात ठेवला नसता ना तर तुम्ही आयुष्य सोडा उभ्या जन्मात नगरसेवक झाला नसता, हे अख्ख्या खेडच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही असं दाखवू नका की शिवसेना म्हणजे तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक. अहो निष्ठावंताची व्याख्या तुम्हाला माहिती आहे का? निष्ठावंत म्हणजे काय? तुम्ही पक्षासाठी केले का निष्ठान कधी काम? कधीच केलेलं नाही. आज निष्ठावंताच्या बाता मारताय. अख्ख्या राज्यामध्ये म्हणजे म्हणतात प्रसिद्धी मिळवण्यासाठी भाईंसारख्या नेतृत्वावरती आरोप करून, दादांवरती आरोप करून राज्यामध्ये प्रसिद्धी कशी मिळवता येईल? जिल्हा प्रमुख झाल्यानंतर देखील ह्यांना कोणी मान सन्मान देत नसताना उबाठाचे कार्यकर्ते देखील ह्यांना मान सन्मान देत नाहीत, हे आम्हाला माहिती आहे. उबाठाचे बहुतेक कार्यकर्ते आम्हाला सांगत असतात कोणाला जिल्हा प्रमुख केले आणि पक्षाचं कधी काम केलंय. आणि अशा वेळी तुम्ही भाईंवरती टीका करून तुम्ही फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी टीका करत असाल, अहो तुमचं काय राहिलंय काय? तुम्ही हे सोडून द्या, तुम्ही तुमची चांगली कामं करा. आता पण केली कामं जनतेला माहिती आहे, चांगली कामं करा आणि कामातून दाखवा ना. हे उबाठाचे जिल्हा प्रमुख झाले ते नुसते आरोप करत सुटले, वाटेल ते बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवायचं, ह्याच्या पलीकडे यांचं कायच राहिलं नाही. आणि राहिला विषय गाळाचा, तर गाळ आतापर्यंत जेव्हा आम्ही उबाठा असताना, उबाठा शहर प्रमुख असताना आम्ही देखील आंदोलन केले गाळासाठी, तर हे बाळा खेडेकर होते कुठे? मात्र तो सर्व प्रश्न मार्गास कोणी लावला असेल तर तो आदरणीय रामदासभाई यांच्या नेतृत्वाखाली योगेशदादांनी तो प्रश्न मार्गीस लावला, गाळ काढण्यात आला व त्या काढण्यात आलेल्या गाळामुळेच खेड शहरामध्ये आज थोडक्यात निभावलंय, नाही तर म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं, ते झालं नाही, थोडक्यात निभावलं गेलेलं आहे. तुम्हाला ते दिसत नाही का? आता पण जेव्हा जेव्हा खेडमध्ये पूर भरला तर हे बाळा खेडेकर होते कुठे? आम्ही लोकांच्या मदतीला असतो, आम्ही शिवसैनिक म्हणून लोकांच्या मदतीला असतो, तुम्ही कुठे असता? ते तुम्हाला लोक जनतेला सगळं दिसतंय. बाहेर कुठेतरी प्रसिद्धी मिळवायची, खेड तालुका सोडून बाहेर जाऊन फक्त बाता मारायच्या, मीटिंग करायच्या, चार लोकांना गोळा करायच्या आणि दाखवायच्या 400 लोकांची सभा घेतली. बाळा खेडेकर तुम्ही नक्कीच सिद्ध काय करायचंय? फक्त मातोश्रीवर दाखवायचंय का की आम्ही मी तर करतोय, पक्ष टिकवतोय? आपण हाय कोण, राहिले कोण? चार टाकली समोर उभे करून तुम्ही फक्त बाता मारणार का?
अहो सोडा हे धंदे, सगळ्या गोष्टी सोडा आणि चांगली कामं करा, लोकांची चार चांगली कामं करा, त्या लोक तुम्हाला जोडली जातील. तुम्ही ज्यांनी ज्यांनी अख्ख्या खेड दापोली मंडणगडचा विकास जो केला ना दादाने, आदरणीय भाईंनी, ही अख्खी जनता बघते. आज तरुण पिढी सगळी दादांच्या मागे उभी आहे, भाईंच्या मागे असंख्य शिवसैनिक उभे आहेत. तुमच्यासोबत किती आहे तो? तुम्ही याचं भान ठेवा आणि तुम्ही आरोप करा. मी एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो किंवा इशारा देखील देतो की पुन्हा असा आदरणीय भाई व दादांवरती तुम्हाला बोलायची तुमची पात्रता नाही. त्यामुळे ह्या गोष्टी सोडा आणि तुमचं चांगलं काम करून दाखवा. ते जमत नसेल तर घरी बसा. पक्षप्रमुख पण सुटले तर आरोप करत वाटेल ते बोलत सुटले त्यांचे, आणि हे पण तेच. अहो कामं कराल की नाही जनतेची, की फक्त आरोप करण्याने प्रसिद्धी मिळवणार? त्यामुळे सर्व गोष्टी सोडा. मी एक युवा सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला सांगतो की चांगलं काम करा, जनता तुम्हाला जोडली जाते, जाणार तर आयुष्यात नाही, एवढी वाईट कर्म तुम्ही करून ठेवलेत. त्यामुळे आदरणीय दादाभाई हे आकाश एवढे उंच आहे, त्यांच्यावरती बघून थुंकताना ना विचार करा, थुकी आपल्याच अंगावर पडणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.